माझा एक थोडासा लोकसभा निवडणुकीला थोडं मागे जातो. भैयानी त्यांच्या त्या रत्नागिरीतल्या कार्यालयाबाहेर असलेल्या बॅनरवरनं उदय सामंत यांचे फोटो काढले होते. त्यानंतर शेवटच्या दिवशी ते not reachable देखील होते. त्यानंतर एक चर्चा अशी एकूण जनमानसामध्ये पसरली की दोन भावांमध्ये काही आलबेल नाहीये. काय नेमकं तथ्य आहे हो?
ह्या दोन भावांना जर तुम्ही वेगळं बघितलात तर मी म्हणेन आपली दृष्टीमध्ये काहीतरी खोट आहे. कारण हे दोन भाऊ म्हणजे दोन डोळे आहेत, त्यांच्या आईवडिलांचे असतील किंवा आमच्या मुलांचे असतील, आणि आम्ही आमच्या दोन डोळ्यांमधलं कुठला डोळा श्रेष्ठ हे सांगू शकत नाही. हे दोघंही भाऊ हे टॉम अँड जेरी आहेत, टॉम अँड जेरी व्हर्जन्स आहेत. आता राहिला प्रश्न फोटो का काढला, तर आपले 4 कार्यालय आहेत रत्नागिरीमध्ये आणि जेव्हा लोकसभेचं तिकिटाचं वाटपाचं चाललेलं तेव्हा असं ठरण्यात आलेलं, या दोन भावांमध्ये ठरवण्यात आलेलं की आपल्याला दोन वेगवेगळे ऑफिस हे टाकावे लागणार, कारण लगेच त्याच्या पुढे आपली विधानसभा आहे आणि कन्फ्युजन व्हायला नको. लोकसभेची आपली वॉर रूमची टीम वेगळीकडे असावी आणि विधानसभेची आपली वॉर रूमची टीम वेगळी असावी. तर त्या वेगवेगळ्या टीमचे वेगवेगळे होर्डिंग्स आणि बॅनर्स असावे आणि कुठलं ऑफिस हे कोण वापरतंय ह्याची माहिती लोकांना असावी. त्याच्यामुळे किरण सामंत संपर्क कार्यालय आणि उदय सामंत संपर्क कार्यालय हे वेगळे झाले. आता त्याचं मीडियानी भांडवल केलं हे तुम्हाला जास्त चांगलं माहिती आहे कसं होतं, पण हे दोन्ही भाऊ म्हणजे आमचे दोन डोळे आहेत आणि खरं सांगायचं तर शेवटी ह्यांचं एम आणि उद्देश हा एकच असतो, त्याच्यामुळे आम्ही ह्यांना एकच बघतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.